नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक 2600 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 1906 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक 2422 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8110 रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक 562 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7851 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7979 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हातगाव तामसा कापूस हायब्रिड, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 7710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड, आवक 1154 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7700 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 990 क्विंटलची, कमीत कमी दर 7338 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7738 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8010 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 1199 क्विंटलची, कमीत कमी दर 7738 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7899 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 612 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7220 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक 4949 क्विंटलची, कमीत कमी दर 7735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7876 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल, आवक 1698 क्विंटलची, कमीत कमी दर 7735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7855 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 121 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक 860 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक 558 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7180 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 5700 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7948 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8110 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 1550 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8110 रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1663 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7818 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7898 रुपये क्विंटल. किल्लेदारूर कापूस मध्यम स्टेपल आवक 3834 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7939 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8019 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक 3702 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 930 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7530 रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक 805 क्विंटलची, कमीत कमी दर 7878 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7979 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8060 रुपये क्विंटल. तरी होते 27 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.